श्री गणेशाचं स्वागत करण्यासाठी राज्यासह पुणेकर देखील सज्ज झालेले दिसून येत आहेत. घरगुती गणपतीसह सार्वजनिक गणेश मंडळांमध्ये आज बाप्पा विराजमान होणार आहेत. त्याचबरोबर पुण्यातील मानाच्या पाच गणपतींची मुहूर्तावर प्राणप्रतिष्ठापना होणार असून पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ गणपतीची प्राणप्रतिष्ठा थोड्याच वेळात होत आहे. ढोलताशाच्या गजरात बाप्पाचं विराजमान आता संपन्न झालेलं आहे.
जय गणेश, जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांची मिरवणूक नुकतीच आता उत्सव मंडपामध्ये आलेली आहे. जटोली शिवमंदिर येथे बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि आता गणपती बाप्पांची या ठिकाणी आपल्या सुवासिनीच्या हस्ते ओवाळणी होईल. त्यानंतर बाप्पांचं मखरामध्ये बाप्पा विराजमान होतील आणि बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना ही जे दत्त संप्रदायाचे श्री ज्ञानराज महाराज माणिक प्रभू या ठिकाणी आले, त्यांच्या शुभ हस्ते त्या प्रतिष्ठापन सोहळ्याला आरंभ होईल आणि बरोबर बारा वाजता बाप्पांची महामंगल आरती होऊन गणेश भक्तांना बाप्पांचं दर्शन खुलं होईल. सर्वांनी बाप्पांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद. जय गणेश.